Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. प्लेट पाहून मस्त वाटतंय ना? गरमागरम दाबेली बनवलेली आहे. खरंच अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढी दाबेली टेस्टी आणि खूप खमंग अशी झालेली आहे. घरातील सर्वांनाच ही दाबेली खूप आवडली. यासाठी मी बनपावचा वापर केला होता. रेग्युलर आपण जे पाव खातो त्याचा वापर मी केला नव्हता, कारण आपण दाबेली कधीतरीच खातो. आता डायरेक्ट रेसिपीला सुरुवातच करूयात. गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. 2 चमचे तेल टाकला आहे, 1 चमचा लाल तिखट टाकला आहे आणि 1 चमचा घरगुती जो मसाला असतो तो टाकलेला आहे. चिमूटभर हळद टाकली आहे. या ठिकाणी आता चिंचेचे जे पाणी आहे ते 3 चमचे टाकलेले आहे. चिंचेचे पाणी मी अगोदरच तयार करून ठेवले होते. बटाटाही अगोदरच उकडून घेतला होता. त्यानंतर 2 चमचे टोमॅटो सॉस ॲड केला आहे. चवीपुरते मीठही लगेच ॲड करून घेतले आहे. आता आपल्याला बटाटा मी शिजवून घेतला आहे आणि हा शिजलेला बटाटा छानपैकी किसून घेतला आहे. थोडासा मी बटाटा कच्चा ठेवलेला आहे, कारण असा बटाटा असल्यानंतर टेस्ट खूप छान येते. हलकासा कच्चा बटाटा होता म्हणून मी तो किसणीने किसून घेतलेला आहे. आता आपल्याला छानपैकी 2 ते 3 मिनिट मस्त हलवून घ्यायचं आहे. जेवढा आपण याला हलवण्यासाठी मेहनत घेऊ तेवढी ही दाबेली खूप टेस्टी अशी होते. 2 मिनिटासाठी एक झाकण ठेवायचं आहे आणि मस्त खमंग अशी एक वाफ काढून घ्यायची आहे अतिशय लो गॅसवरती. एक वाफ काढल्यानंतर आता मिश्रण तुम्हाला खूप चेंज झाल्यासारखे वाटेल. खूप छान आणि खूप मऊसूत असे हे मिश्रण तयार झालेले आहे. हे मिश्रण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यावरती हलकंसं थोडंसं खोबरं टाकायचं आहे. लगेचच थोडीशी कोथिंबीरही ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर शेंगादाणे ॲड करायचे आहेत. हे मसाला शेंगादाणे आहेत. याची रेसिपी मी नक्की अपलोड करील 1-2 दिवसामध्ये. आता डाळिंबाचे दाणे ॲड करायचे आहेत. डाळिंबाचे दाणे टाकले की खरंच खूप सुंदर अशी डिश दिसते आणि खायलाही दाबेली खूप टेस्टी अशी लागते. प्लेट पाहिली की काय खाऊ आणि काय नाही असे होते. वरून थोडीशी शेव आणि थोडेसे खोबरे परत ॲड करायचे आहे. या ठिकाणी मी आता जे बन आहेत, बनपाव जे आहेत ते कट करून घेत आहे. मस्त बनपाव कट करायचा आहे आणि त्याला थोडासा टोमॅटो सॉस लावायचा आहे. अगदी थोडासा लावला आहे. मुलांना टोमॅटो सॉस जास्त आवडत नाही म्हणून मी कमी लावला आहे. त्यानंतर आपल्याला हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून बनवलेली ही हिरवी चटणी आहे आणि पुदिनाही घातलेला आहे. त्यावरती प्लेटमध्ये आपण जे स्टफिंग बनवून ठेवलं होतं ते घालायचं आहे. आपल्याला हवं तेवढं स्टफिंग घालायचं आहे. बनपाव असल्यामुळे यामध्ये स्टफिंग खूप जास्त प्रमाणामध्ये मावलं जातं. खूप दाबेली खायला खूप छान लागते. स्टफिंग आपण जेवढं त्यामध्ये दाबून भरू तितकं ते दाबून भरलं जातं. वरून थोडेसे शेंगादाणे आणि डाळिंबाचे दाणे ॲड करायचे आहेत. थोडासा कांदा आणि कोथिंबीर ॲड करायची आहे. आता पावाची दुसरी साईड वरच्या साईडवरती ठेवून घ्यायची आहे आणि पाव छानपैकी मस्त थोडासा दाबून घ्यायचा आहे.
हलक्या हाताने थोडासा प्रेस केला की छानपैकी या स्टफिंगवरती हा पाव मावला जातो किंवा बसला जातो. याचप्रमाणे आपल्याला बाकीचे राहिलेली पाव स्टफ करून घ्यायचे आहेत, भरून घ्यायचे आहेत. परत आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये हलकेसे साजूक तूप टाकून घेतलेले आहे. तूप छानपैकी मेल्ट होऊ द्यायचे आहे आणि यावरती आपण जे स्टफ करून ठेवलेले पाव आहेत ते ठेवायचे आहेत. तवा छानपैकी तापू दिलेला आहे आणि आता गॅसची जी फ्लेम आहे ती अतिशय लो करून ठेवलेली आहे. वरच्या साईडनेही आपल्याला थोडे थोडे तूप लावून घ्यायचे आहे. तुम्ही बटरचाही वापर करू शकता. खालची साईड थोडीशी आपल्याला गरम झाल्यासारखी वाटली की साईड एकदा चेंज करून घ्यायची आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित असे बटर किंवा तूप लावून घ्यायचे आहे आणि दोन्ही साईड व्यवस्थित अशा खालीवर करून छानपैकी खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत किंवा शेकून घ्यायच्या आहेत. जेवढे आपण हे पाव छानपैकी खमंग असे तूप लावून किंवा बटर लावून मस्त असे खमंग परतून घेऊ तेवढे दाबेलीची टेस्ट खूप छान येते. गरमागरम दाबेली खायला खरंच खूपच मज्जा येते, खूप छान अशी वाटते. हा जो पाव आहे तो छानपैकी असा फ्लफी असा आहे, त्यामुळे त्यामध्ये जे स्टफिंग आहे तेही खूप छान असे भरले गेले आहे. आपण याला खूप छान खमंग असे परतून घेतले आहे. पावाला एकही डाग वगैरे कुठेही पडलेला नाही. अगदी आपल्याला हवा असा पाव मस्त लुसलुशीत झालेला आहे. खूप छान असा प्रेसही होत आहे. शक्यतो दाबेली बनवण्यासाठी ताजे ताजे जे फ्रेश पाव असतात त्याचाच वापर करावा, म्हणजे दाबेली खूप छान आणि खूप टेस्टी अशी होते. खूप टेस्टी, खूप खमंग अशी दाबेली आपली तयार झालेली आहे. अलटून पलटून असे करून आपल्याला दोन्ही साईड छानपैकी खमंग अशा थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. आता आपली दाबेली खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम ही दाबेली आपल्याला शेवमध्ये थोडीशी स्टफ करून घ्यायची आहे. आमच्याकडे बारीक शेव शक्यतो मिळतच नाही. जी शेव मला मिळाली आहे त्याचमध्ये मी ॲडजस्ट केलेली आहे. वरून थोडेसे मसाला शेंगदाणे आणि डाळिंबाचे दाणे ठेवायचे आहेत. गरमागरम आणि खूप टेस्टी अशी आपली ही दाबेली खाण्यासाठी तयार आहे. दाबेली कोणाला आवडत नाही अशी व्यक्ती तुम्हाला खरंच सापडणारच नाही. खूप छान आणि खूप खमंग टेस्टी अशी ही दाबेली झालेली आहे. खूप कमी साहित्यामध्ये मी ही दाबेली बनवलेली आहे. मसाला शेंगदाणे जे आहेत ते अगोदरच तयार करून ठेवायचे आहेत. डाळिंब सोलून घ्यायचे आहे. त्यानंतर कांदा आणि कोथिंबीरही कट करून घ्यायचे आहे. एवढे सगळे करेपर्यंत बटाटे आरामात आपले उकडले जातात आणि नंतर मग दाबेली बनवायला खूप जास्त असा वेळ आपल्याला लागत नाही. खूप कमी वेळेमध्ये आणि खूप झटपट अशी खमंग दाबेली तयार होते. माझ्या मुलांना तर दाबेली खूप खूप आवडते. वा, खूप छान, खूप खमंग अशी दाबेली ही आपली तयार आहे. या ना मग खायला, कसली वाट पाहताय? एक दाबेली खाल्ली की गपकन पोट भरते. चला तर मग आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय. नक्कीच याप्रमाणे गरमागरम दाबेली बनवा आणि नक्की एकदा टेस्ट करा. खूप छान होते, खूप खमंग होते आणि सर्वांनाच खूप खूप आवडते.